Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील भडगाव रोड अभिनव शाळेसमोर ब्रेकर टाकायला झाली सुरुवात. पंधरा जून रोजी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपाध्यक्ष तुषार निकम, पत्रकार रामलाल चौधरी व जनतेच्या मदतीने अभिनव तसेच शाळेचे शिक्षक व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन रास्ता रोकोचा इशारा दिला होता. मात्र प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन कामाला सुरुवात केली, त्याबद्दल प्रशासनाचे मनापासून आभार. पुढील दोन दिवसात उर्वरित ब्रेकर पूर्णपणे टाकले जाणार आहेत, तरी वाहनधारकांनी आपली वाहने सावकाशपणे चालवावीत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
पण म्हणावी, कारण चाळीसगाव शहरातल्या रस्त्यांची जी विटंबना झाली त्यात हा एक प्रमुख रस्ता चांगला आहे, जे आम्हाला जरा येण्या जाण्यास बरं वाटतं. त्यावेळेस आम्ही गडकरी साहेबांसाठी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की गडकरी साहेबांना दीर्घायू व उत्तम आरोग्य लाभावं आणि रस्त्यांसाठी अशी चांगली चांगली व्यवस्था त्यांच्या हातून व्हावी. तत्पलीकडे हा रा हा रस्ता जळगाव ते चांदवड असा बनवलेला आहे. ठीक आहे, शासनाचा नियम आहे की या रस्त्यावर ब्रेकर नको आहे, परंतु इथे समोर जसं एक काकासाहेब पूर्णपात्रे हायस्कूल आहे, या हायस्कूलमध्ये जे काही घटक जे विद्यार्थी तयार होत आहेत हे विद्यार्थी या राष्ट्राचे नव्हे तर या पृथ्वीचे, देशाचे, जगाचं हे फार मोठं भविष्य इथून उद्भवत आहे. तर याच्यासाठी सुरक्षितता ही महत्त्वाची आहे, ती जास्तीची महत्त्वाची सुरक्षितता रस्त्याची आहे.
ते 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 दाखव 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 ते दाखव.
तर ते बघा विद्यार्थी,
हे बघा, शाळेचे विद्यार्थी असे जेव्हा जातात, आज ब्रेकर टाकलाय तरी.
तर या विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता रस्ता हा महत्त्वाचा आहे. कारण मग बऱ्याच वेळेला आम्ही शाळेजवळ जो धक्का होता त्या धक्क्यावर पण ट्रका आदळल्यात आणि इकडं इकडं पण ट्रका आदळल्यात. हा प्रकार नेहमी होत असतो. त्यासाठी आपले तुषार निकम साहेब आणि पत्रकार रामलाल भाऊ चौधरी आम्ही यांच्याकडे सतत या सर्वसाधारण सर्व नागरिकांनी सतत कथन करीत असताना त्यांनी हे आंदोलन तयार केलं आणि या आंदोलनाला यश आलं आणि ब्रेकर तयार झाले. मी त्यांचे सुद्धा फार फार आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. असंच कार्य त्यांच्या हातून घडा.
मी ज्ञानेश्वर आयरे, सम्राटनगरातील रहिवासी असून गेल्या अनेक वर्षापासून आता रोड झाला. इथे बरेचसे अपघात झाले, बरेचसे अ, शाळेच्या मुलांना शाळा ज्यावेळेस सुटायची त्यावेळेस प्रॉब्लेम यायचे. मोठमोठ्या ट्रका वाहने तिथून जायचे, मुलं तिथे अटकून राहायचे, ट्रकवाले सुद्धा थांबत नव्हते. अशा याला तोडून प्राध्यापक निकम साहेबांनी व आमचे मित्र चौधरी साहेबांनी याच्यावर थोडासा विचार केला व या याचा तोडगा काढला. यांचं जे जे डिवायडर टाकलं, त्यांना उलट माझं एकदम अ, अभिनंदन करतो मी त्यांचं की त्यांनी हे जे कार्य केलं ते एकदम अतिउत्तम केलं आहे. आणि हा आणि पुढचा विषय असा आहे, आणि इथून पुढे जाण्यासाठी एक आम्हाला सम्राटनगर याचे रोड नाही आहे, तर रोडाचा मार्ग सुद्धा यांनी लावावा. मी असं निकम सरांना सांगतो की इथून तर सम्राटनगरपर्यंत आम्हाला खूप प्रॉब्लेम येतात. पावसाळा आता चालू झालेला आहे, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, इथल्या कोणीही इथे लक्ष देत नाही आहेत.
हॅलो.
तर याचं निकम सरांनी याचं निवेदन परत द्यावं.
घेऊ द्या ना बाहेरून ॲडमिशन घेऊ द्या.
हा जसा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर पुढचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा असं मी त्यांना स- सूचित करतो.
हो, घेऊ द्या, घेऊ द्या. हो, घेऊ द्या.
शंभर टक्के आपण तोही प्रश्न मार्गी लावू तुमचा. तो चाळीसगावच्या हद्दीतच.
डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे या शाळेसमोर आलेलो आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून इथं मागणी होती की इथं स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे. अभिनव शाळा व्यवस्थापन असेल, प्रशासन असेल, अनेकांनी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना अद्यापपर्यंत यश आलेलं नव्हतं. अखेर आज आज अखेर पंधरा जून रोजी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपाध्यक्ष तुषार निकम सर, मी रामलाल चौधरी, आम्ही पंधरा जून रोजी रास्ता रोको करण्याचा आंदोलन दिलेला होता. परंतु याची प्रशासनाने दखल घेत कालच चौदा जून रोजी आपण पाहू शकता इथे बघा, हे स्पीड ब्रेकर काल टाकलेले आहेत. त्यामुळे आम्ही जे आजचं होणारं आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे रास्ता रोकोचं. हे झाल्यानंतर आता या बाजूने जर आपण पाहिलं ते या बघा इकडून त्या पुढच्या बाजूला देखील आता जळगावकडून येणाऱ्या त्या बाजूने देखील आता पुन्हा स्पीड ब्रेकर टाकण्यात येणार आहेत. साधारणतः दोन दिवसात हे दोन्ही रस्त्यांच्या या, या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकले जातील. आता वाहनधारकांना विनंती आहे की आपली वाहने सावकाश चालवावी. नवीन स्पीड ब्रेकर असल्यामुळे बऱ्याच जणांना माहिती नाहीये. या स्पीड ब्रेकरच्या अनुषंगाने इथं हजारो विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत, शिकतात, शिक्षण घेत असतात आणि आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत. भविष्यात या विद्यार्थ्यांची सुरक्षितता या दृष्टीने दोन्ही ब्रेकर अतिशय गरजेचे आणि महत्त्वाचे होते आणि या अनुषंगाने आपण हे ब्रेकर टाकलेले आहेत. आता भविष्यात इथं जीवितहानी होऊ नये यासाठी हे प्रयत्न आहेत. या कामासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, प्रशासनाने सहकार्य केलं, त्या प्रशासनाचे सर्वांचं आम्ही कौतुक करतो आणि या विद्यार्थ्यांचं, प्रवाशांचं, वाहनधारकांचं याच्यात हित सामावलं होतं. आम्ही वेळोवेळी तुषार निकम सर आणि आम्ही वेळोवेळी अशा प्रकारांना हात घालून अनेक प्रश्न असे मार्गी लावलेले आहेत. याच प्रकारचा हा सेन्सिटिव्ह विषय अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. हा मार्गी लागल्याने आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आम्ही या प्रशासनाचे पुन्हा आभार मानतो आणि नागरिकांनी काळजी घ्यावी आणि लवकरच प्रशासनाने इथं झेब्रा क्रॉसिंग सुद्धा करण्यात यावी अशी आम्ही मागणी करणार आहोत. आणि हा या सर्व प्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.